एक मोठी बातमी समोर येते ती म्हणजे किरण रिजिजू यांनी एक वक्तव्य केलेलं आहे, एक सवाल विचारलेला आहे. पाकिस्तानात बिगर मुस्लिमांना स्वातंत्र्य आहे का असा सवाल त्यांनी विचारलेला आहे. तसंच मुस्लिम वोट बँकेसाठी वक्फ कायद्याला विरोध का करण्यात येतोय असं मंत्री किरण रिजिजू यांनी विरोधकांवर सांगत त्यांना त्यांच्यावर टीका केलेली आहे. आपण पाहतोय किरण रिजिजू, अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. पाकिस्तानात मुस्लिमांना स्वातंत्र्य आहे का असा थेट प्रश्न की मंत्री किरण रिजिजू यांनी विरोधकांना विचारलेला आहे, विरोधकांवर टीका केलेली आहे. पाकिस्तानात बिगर मुस्लिमांना स्वातंत्र्य आहे का असा थेट सवालच किरण रिजिजू यांनी विरोधकांना विचारलेला आहे. मुस्लिम वोट बँकेसाठी वक्फ सुधारणा विधेयकाला केवळ विरोधक हा विरोध नोंदवतात, विरोध प्रदर्शन करतायत असं मत किरण रिजिजू यांनी मांडलेलं आहे. आपण पाहतोय केंद्र सरकार हे वक्फ सुधारणा विधेयक खरं तर मंजूर झालेलं आहे, मात्र या विधेयकाला, वक्फ सुधारणा विधेयकाला विरोधक हे विरोध करतात. या विधेयकाबद्दल बराच असंतोष सगळ्यांच्या मनात आहे. मात्र मुस्लिम वोट बँकेसाठी विरोधक केवळ विरोधाला विरोध करायचा म्हणून या वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करतायत का असा थेट सवाल अल्पसंख्याक मंत्री केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी विचारलेला आहे.
कुछ मुसलमान जो गुमराह किया हुआ है और कुछ मुसलमान जो मुसलमानों को वोट बैंक ट्रीट करते हैं, वो लोग गुमराह कर रहे हैं, वो सड़क पर उतारने का नाटक कर रहे हैं। आम मुसलमान इस वक्फ संशोधन अधिनियम का समर्थन कर रहे हैं, स्वागत कर रहे हैं। इसमें कोई कंफ्यूजन नहीं होना चाहिए। पूरा देश एक साथ है और इतना बड़ा देश का संपत्ति को लूटने वालों को हम लोग पूरा लोगों के सामने में एक्सपोज करेंगे। हिंदुस्तान से ज्यादा आजादी कहां मिलेगा? अब पाकिस्तान में नॉन मुस्लिम्स का इतना आजादी है, बांग्लादेश में क्या हाल हुआ? वहां बांग्लादेश में जो माइनॉरिटीज है सब रिफ्यूजी होकर के भाग करके आ गए हमारे यहाँ में, और यहाँ किसी को रिफ्यूजी बना करके भगाया। जो कह रहे हैं कि हिंदुस्तान में इंसाफ नहीं मिलता है, वो आदमी या तो झूठ बोल रहा है या संविधान को नहीं मानते हैं या वो आदमी नकली होगा। ये मुझे प्रमाण देने का जरूरत नहीं है। इतना खूबसूरत।